निलंगा नगरपालिकेच्या माध्यमातून आता निवडणूक चालू आहे आणि निवडणुकीच्या दरम्यान इथं भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 2016चा जाहीरनामा आपल्यासोबत आहे. सांगितलं गेलं, पण जे जाहीरनाम्यामध्ये उल्लेख आहे ते 12वा आश्वासन काय जनतेसाठी, तर या नागरिकांना, महिलांसाठी खास करून कुठेही अडचण होता कामा नये, सुरक्षता त्यांची आपण त्या संदर्भात काळजी घ्यावी, यासाठी CCTV कॅमेरे निलंगा शहरात लावण्यात आले आहे. मी विनंती करतो तर ते CCTV camera दाखवण्यात यावं. अर्थात जे 12वा जाहीरनामा होता ते निलंगा नगर परिषद निवडणूक 2016मध्ये जे आश्वासन भारतीय जनता पार्टीने दिलं होतं ते जाहीरनामा या ठिकाणी पूर्ततेची, आश्वासनाची पूर्तता या ठिकाणी जाहीरनाम्यामधून जी करण्यात आली आहे आणि प्रत्यक्षात ते दिसतंय. त्याच्यामुळे 2016मध्ये निवडणुकीमध्ये दिलेला भारतीय जनता पार्टीतून पार्टी यांच्याकडून दिलेला वचननामा हा खरा ठरला. म्हणजे 12वा हा वचननामा आहे 25 पैकी. आता 13व्या वचननाम्याकडं ते घटनास्थळी कुठं आहे ते बघण्यासाठी आपण जाणार आहोत. मी असलम दारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.